ॐ एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात्. ढोल ताशांचा आवाज झाला, माझा गणपती नाचत आला. ढोल ताशांचा आवाज झाला, माझा गणपती नाचत आला. आभाळी गुलाल उधळीत रे माझा मुंबईचा राजा आला. आभाळी गुलाल उधळीत रे गणेश गल्लीचा राजा आला.
निराकार तो निर्गुण ईश्वर कसा प्रगटला असा विटेवर, उभय ठेविले हात कटीवर, उभय
नमस्कार, माझं नाव गौरव मोरे. मी दरवर्षी आपल्या गणेश गल्लीचा म्हणजे मुंबईच्या राजाला व्हिजिट करतो मी. हे माझं 7वं वर्ष असेल, म्हणजे खूप आधीपासून येतो आहे. आम्ही पवईला फिल्टर पाडायला असताना गणेश गल्लीचं डेकोरेशन आणि गणेश गल्लीचं गणपती हे आम्हाला तिथपर्यंत माहिती होतं. तेव्हा आम्ही खूप लहान असल्यामुळे आम्हाला यायला मिळायचं नाही, पण गेली 4-5 वर्षापासून कॉलेजला इकडे असल्यापासून मी यायचो आणि मुंबईचा राजा आहे, त्याच्यामुळे वेगळंच आकर्षण आहे आणि मुंबईत गणपती म्हटलं तर आकर्षणच वेगळं आहे. आणि गणपती हा उत्सव वैयक्तिक मला फार आवडतो. हे 10 दिवस असतात, ते फार मजा येते. आणि मी दरवर्षी इथे येतो. मला तुम्ही बोलवता, इन्व्हाइट करता. इन्व्हाइट नाही करत, मी स्वतःहूनच येतो, कारण का हे आपलं आहे. विनय ते इन्व्हाइट करायची गरज लागत नाही, कारण आपण बापासमोर आपण सगळे कोणीच काही नाही आहोत. त्यामुळे दरवर्षी मी इथे येतो, पुढच्या वर्षी येईल, प्रत्येक वर्ष मी येत जाईन. आणि मला इथे तुम्ही जो काय मान सन्मान देता त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे मनापासून आभार आणि सगळ्या भाविकांचे खूप खूप आभार की तुम्ही मोठ्या संख्येने इथे उपस्थित राहता. तर पुन्हा एकदा गणेश गल्लीचे, मुंबईच्या राजाचे आणि सगळ्यांचे मनापासून आभार. आणि आमचे मोठे बंधू, आमचे दादा, आमचे सर दिगंबर दादासोबत आज मी इथं उभा आहे, त्याच्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you so much. आता दिगंबर दादा.
काय नाही गाराडा घालतंय सगळ्यांनी मोठ्यानं होय महाराजा म्हणायचा. जो म्हणायचो नाही त्याका फुकटचं दर्शन नाही. जय देव महाराजा. 12 गावच्या 12 राठीच्या 12 वैवाटीच्या महाराजा. सालाबाद प्रमाणे गणेश गल्लीत मुंबईच्या राजाच्या दर्शनाक हो अफाट जनसागर है लोटलेला महाराजा. त्याच्यात आताचे आघाडीचे सुप्रसिद्ध आणि जमिनीवरचे असलेले नट माझो छोटो भाव हे गौरव मोरे माझ्या बरोबर हा महाराजा. गेली अनेक वर्ष आम्ही या गणेश गल्लीच्या राजाच्या दर्शनाक येतो महाराजा. पुढची अनेक वर्ष आमका हय येण्यासाठी त्यांनी आमका ताकद देऊन दे महाराजा. हय गणेश गल्लीतले जसे आमचे हे सगळे कार्यकर्ते भावबंद सगळ्यांबरोबर जसे वागतात, जसो आधार सत्कार करतात वर्षानुवर्ष, त्यांच्यानी तसोच करून दे महाराजा. ह्या इलेल्या प्रत्येक भक्ताक निरोगी आयुष्य देऊन शतायुष्य कर महाराजा. महाराष्ट्र नाही देशावर इलेली खयची संकटा तू निर्विघ्नपणे पार पाड महाराजा. जर समजा कोण उभं तर आडवं कर, आडवं तर उभं कर. वडाची साल पिंपळाक लाव, पिंपळाची साल वडाक लाव, त्याचे दात त्याच्या गाच्यात घाल रे महाराजा. अंधार मेळाचा आणि 12 पाचाचं गणित 1 कर, एकाचे 21 कर, पाचाचे 25 कर. असलेल्या नसलेल्या सगळ्या भक्तांका मंडळाक सगळ्यांका सुखी ठे. आणि आमच्या ह्या मुंबईच्या राजाचा गणेश गल्लीचा नाव ह्या महाराष्ट्रात नाही, देशात नाही तर जगाच्या पटलावरती असा दिमागात फडका दे रे महाराजा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कोकण.